आज 1 ऑगस्ट महसूल दिन आहे. महसूल दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. महसूल विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध लोकाभिमुख योजना या जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आजपासून 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत आम्ही महसूल पंधरवडा हा साजरा साजरा करणार आहोत. त्यामध्ये आम्ही आपल्यामार्फत सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या आपल्या तालुक्यातील सर्व सातबारे हे जिवंत करण्यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत आणि आम्ही प्रतिबद्ध आहोत. त्यामध्ये जर कोणत्याही सातबाऱ्यावर कोणत्याही मयत व्यक्तीचं नाव असेल तर त्यांच्या वारसांनी याचा लाभ घ्यावा आणि तात्काळ वारस ई हक्कमार्फत वारस नोंदीसाठी अर्ज करायचा आहे. सर्व सातबारे हे अपाक नोंदीमुक्त आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे जर वय झाला 18 वर्षापेक्षा जास्त वय असेल आणि तरी देखील अपक शहरा जर उतार्यावर असेल तर त्या नोंदी आम्ही कमी करणार आहोत. या 15 ऑगस्टपर्यंत आम्ही या सर्व नोंदी कमी करणार आहोत. तसंच तगाई कर्जाच्या नोंदी, बंडिंग बोजे, आयकट बोजे, सावकारी बोजे, नजरगहाण या जर नोंदी असतील तर या सर्व नोंदी आम्ही सातबारावरून 15 ऑगस्टपर्यंत कमी करण्याचा निर्धार केलेला आहे. आपल्या तालुक्यातील कोणताही सातबारा हा विना कार्यवाही विना विना कारवाई बोजाचा राहू नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसंच निस्तार पत्रकं हे आपल्या तालुक्यातील अद्ययावत करणार आहोत आणि कोणताही निस्तार हक्क हा आपल्या सातबाऱ्याच्या इतर अधिकारातील अभिलेखामध्ये अद्ययावत करण्यात येणार आहे. त्यामध्ये स्मशानभूमी असेल किंवा पांदन रस्ते असतील त्यांची देखील नोंद आपल्या इतर अधिकारामध्ये घेण्यात येईल. कार्यवाही करणार आहोत. तर यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य आम्हाला आवश्यक आहे. तर 1 तारीख ते 7 तारीख या दरम्यान सर्वांनी ई हक्क प्रणालीतून किंवा तहसील कार्यालयामध्ये अर्ज दाखल करावेत, जेणेकरून आपल्या अर्जावर 15 ऑगस्टपर्यंत कार्यवाही करणे शक्य होईल. धन्यवाद.
खेड तालुक्यातील नागरिकांसाठी महसूल सप्ताहाच्या दरम्यान आपण आणखीन काही सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहात?
महसूल सप्ताहामध्ये 2 ऑगस्ट, महसूल सप्ताह हा 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट राहणार आहे. तर 2 ऑगस्ट रोजी आपण अतिक्रमण निष्कासित करणे किंवा नियमानुकूल करणे यासाठी आम्ही सर्वे करणार आहोत. 3 ऑगस्ट रोजी पाणंद रस्त्यांची आणि शिवरस्त्यांची आम्ही खुले करणार आहोत. प्रत्येक मंडळनिहाय एक शिवरस्ता खुला करण्यात येईल. तसंच 4 ऑगस्ट रोजी प्रत्येक मंडळामध्ये एक असे महाराजस्व अभियान मंडळनिहाय आम्ही राबवणार आहोत. त्या महाराजस्व अभियानातून नागरिकांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमण जर कुठे असेल आणि ते घोषित झाले असेल तर ते निष्कासित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकारे महसूल सप्ताह साजरा करण्यात येईल. धन्यवाद.